तर फायनली वर धावा काढानी सुरुवात होई जाईल स. आणि पावसाळा मग बजा बेकार ऊन लागी रही ना स. काल बेकार पाणी पडना आणि आज बेकार ऊन लागी रही, पण अजून वर धावा काही निघेल नाही आपले. हा, तर मग नवरदेव निघानी टाइम, अजून वर धावाच निघेल नाही तर नवरदेव कटून निघेल. तर आजनी व्लॉग मग कंटिन्यू राहा. आज ना व्लॉग आवडणार तर लाईक करा, कमेंट करा आणि नवीन वशा सबस्क्राईब करी घ्या. कमेंट मग सांगा का मन सबस्क्राईब करा बुवा, करा पटकन. चला, नवरदेव चालना तिकडं.
आणि आपण चालना तिकडं.
आता आपण पण जाऊ डांगे डांगे.
काय दादा, खालवत पोलीस गाडी आहे ना.
हा, येऊ दे, येऊ दे. आपली ब्लॅक स्कॉर्पिओ वनी.
एकलं ना माणसाचा का?
ओ बा, आपला एकलव्य दख्या का खतर. वरधावा काढाय घ्या. आता डायरेक्ट जाऊ नवरदेव काढानी. वरधावा काढानी आठ अन्नपूर्णाला वन लाभो ना.
मंदिराकडे.
आता नवरदेव मजारो डायरेक्ट कोणता मंदिर ते काय सांगता येणार नाही. तटे झाल्यावर कळे आपल्याला कोणता मंदिर आणि कोणता नाही.
मारुती
चला, डागे डागे जाऊ, नवरदेव काढू. आऊ लांबा सडक रूट्स आज ना मिरवणूक ना बेकार. किती 3 वाजत का 4 वाजत आहे रूटला काय सांगता येत नाही.
सांगता येत नाही.
तर चला.
3 किलोमीटर ना रूट पास होती रोजे राहते.
या आपली फायनली मित्रांनो, आपण पोचलेलो आहोत हाय ठिकाण आनंदी माता देवी मंदिर. रथ कव नाही लागना, नवरदेव आत्ता शिवना आणि आपण पण लागणार.
पुढे काय जागा गय?
पण बाकीनी मंडळी जी काही वराड मंडळी ती काही येल नाही अजून.
अरे पुढे जागा सक गाडी दाबानी.
चला, नवरदेवनी तयारी नाही नाही ना अजून तयारी.
नवरदेव जाई रही ना मझार, त्याला मझार घुसाडानी आता गाणं लावना पडे. बहारो फूल बरसाओ, त्यांशिवाय तो मझार जाणार नाही. आजकाल ना नवरदेवना चोजा बयान वय जायला सर, तर त्याला मझार झाडाने गाणं लावना पडे. उतरी सुद्धा नाही रे रथवरी खाल, एवढा बेकार होई जाईल सर आजकाल, पयाळ होई जाईल सर आजकाल ना नवरदेव. अहो घाम कवडा निथरी रे, पुरा धवळा होता, मी काळा होई गया, त्या आरडी रे ना तिकडे.
अर्धा तासपासून बसेल होता आम्ही आणि उठी नाही रे. अर्धा तास लाग का बरं जेवण करा नेसला. काय करा ना आता, भूक लागी जाईल चण या उठता नाही बघ.
तो मुद्दा म्हणा अय आद्या ती चेष्टा मस्करी जाऊ द्या, त्यांना फोन म्हणा आता लाग नाराय अय त्याला सांगू का नको मग आता? हा सांगू का नको? ए दे रे दे आम्हाला.
तर मित्रांनो आपल्या टीमचं जेवण झालेलं आहे. ते गुलाबजाम गुलाबजाम ते बा हातात 4-5 गुलाबजाम बाकी आहेत, ते दाबायचे बाकी आहेत. हा किती खाद्यात
दादा मटण का आणायचे
आता बाकी हं? हा
मुद्दाम करायला ते.
मग त्यानंतर दाबू, नंतर नी पंगतला दाबू.
उम्या कुठे जायला होता? उम्याना डोळा फिरायना, एक इकडे आणि एक इकडे.
चला जेवण करी घेऊ. पक्का वर्षच नंतर ती एक पंगत उठणी. चला मंडळी, वरमाया काढायच्या आहेत. वरमाया इथं आहेत. किती ब्लर होई जाय रे दादा. आठे वरमाया असत. आपण रस्त्यावरच गाडी वाजी देऊ. हायड्रोलिक वर वय रेणे आता. पट पट वरमाया वाजी देऊन पट पट घर निघी जाऊ. आपण आपली गाडी ना चेन पॉकेट बसाडा आमचं. जमना तर चेन पॉकेट टाकू, नाही तर मग टायरच बदलाई घेऊ, कारण की मागला नवास पुढला टायर बरं बसाडेल नाही, त्यांच्या चेन पॉकेट पण खराब. जमना तर चेन पॉकेट टाकू, नाही तर मग टायर टाकू. तू उन्ही कामच पैकी एक काम करी टाकू. फॅमिली. हा तर चला टाळी लागे गई, जेवण वय ग्यात. आता वरमायाकडे देऊ शेवट ना काम, आपली ऑर्डर संपी जाई, ब्लॉग पण एंड होई जाई. तर मग लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करी घ्या. लाल बटन दाबी द्या.
काय करला? आद्या, हा पडदा टाक. त्यातले तुमले आपलं तुम्हाला लय माहिती योगेश.
फायनली मित्रस्व, आपली गाडी बंद होई गई. बुंडावरी गाडी बंद करी आपण आज. <laughs> येणं गाडी बंद करी, नाही तर आम्ही वाजीच राहतात. बेकार कशी लोक हातसवरी गाड्या बंद करत, गाडोरी गाडी बंद करणार ये ना डायरेक्ट.
त्याच ना वाटत झाली रस्ता.
आपला व्लॉग एंड होई गया आज ना.
अय, या टिमक्या कोण्या शेत मागे?
व्लॉग आवडणार होय तर लाईक करा, कमेंट करा, नवीन वर्षात तर सबस्क्राईब नक्की करी, ध्यान करी करी घ्या.
अय टिमक्या आवरा रे. इसने रखा रे.
पुरा जाम होई जायला होतात. 2 दिवस ऑर्डर होती, ऑर्डर संपी गई काल दिना. व्लॉग बी लाईक करी घ्या, कमेंट करी, दखी घ्या तो पुरा आटून तटून दखी घ्या. आणि आज ना बी दखी घ्या. एकच होत्या दोन्ही पण दोन भाग होत्या, दखी घ्या पुरा. आता गाडी डायरेक्ट कधीच आता वाजानी भेट काय माहिती, डायरेक्ट कातवाई उठतो आता. आता कधी वाजानी भेटन कधी नाही, कारण की अहो पुऱ्या सांग गाडी चालली मग म्हणजे काही अपडेट व्हायला जाय रे नाही, पण काय ती काय आपल्याला माहिती नाही भाऊ.
अय गण्या, अरे मागला पडदा टाका ना.
ये ना विचार बदली जात, सांगता येत नाही.
त्या टिमक्या कोण्या शेत रे?
तर माझ ना व्लॉग एंड होई घ्या.
या वरल्या टिमक्या कोण्या शेत?
चला जा तुम्ही बी घर, आम्ही बी चाललात घर. गाडीना पडदा बिडदा खाल करी देत आवरी घेत
भाऊ गामा गो वय घ्या दोनच गाणात मग.
न बेकार डांगे डांगे निघा मग आता.
आता लागे जाऊ. डांगे डांगे. गागल घाला नाही भाऊ, पण मी बी काळा आणि गागल बी काळा.
नाही काळाच माणसाच लागा लोटत पण.
बस तुम्ही इंस्टावर तर केलं होय, काही माणसाला सामान खतरनाक भेटत. डांगे डांगे.